आलो तुझ्या दरबारी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी. या विश्वाचा तू कैवारी, आले विघ्न तू कैवारी, तुझी या चरणावरी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी. ओंकारातून ध्वनी उमटला, ओंकारातून ध्वनी उमटला, त्याच्यापासून आवाज फुटला, त्याच्यापासून आवाज फुटला, त्याच्यापासून आवाज फुटला, त्याच्यापासून आवाज फुटला. सन्मार्गातून अहंकार हटला, सन्मार्गातून अहंकार हटला, जन्म मरणाची चुकली वारी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी, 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 म्हणून मी आलो तुझ्या दरबारी. जगून मरावे मरून जगावे, जगून मरावे मरून जगावे, सुविचार अवघे ध्यानी धरावे, सुविचार अवघे ध्यानी धरावे,
सुविचार अवघे ध्यानी धरावे, सुविचार अवघे ध्यानी धरावे.
मानव धर्म सात करावे, मानव धर्म सात करावे, ही शिकवण देवाची न्यारी. म्हणून मी
आलो तुझ्या दरबारी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी.
असे दयाळू तो परमेश्वर, असे दयाळू तो परमेश्वर, भक्तीत आहे तो करुणाकर, भक्तीत आहे तो करुणाकर,
भक्तीत आहे तो करुणाकर, भक्तीत आहे तो करुणाकर.
सद्गुरु वाचून भेटे नाही ईश्वर, सद्गुरु वाचून भेटे नाही ईश्वर, दयानंदाला हौस ही भारी. म्हणून मी
आलो तुझ्या दरबारी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी, म्हणून मी आलो तुझ्या दरबारी.
या विश्वाचा तू कैवारी, आले विघ्न तूच निवारी, तुझ्या चरणावरी, म्हणून मी
आलो तुझ्या दरबारी, म्हणून मी आले तुझ्या दरबारी, म्हणून मी आले तुझ्या दरबारी.
बोल श्री गणपती गजानन महाराज, गावदेवी बजरंग अखंड भानुदास बळीचा
माते, बली, विजय असो.
छत्रपती शिवाजी गणपती बाप्पा.
महाराज,
मावळे, शिवाजी महाराजांचे मावळे वर चढून गेले, गड चढून गेले होते आणि सांगितलं त्यांनी तिथे आम्हाला, गड चढून गेले, गड चढले. मावळ्यांची गाथा सगळ्यांना माहिती आहे, शिवरायांची गाथा काय आहे. गड चढल्यानंतर तिथे पराक्रम काय होतो तो नाही सांगितला, तो कसा आहे ते मी सांगतो तुम्हाला. वर चढून गेल्यानंतर तानाजीचे मालुसरे तिथे त्यांची लढाई झाली. लढाईमध्ये तानाजी मालुसरे मारले गेले, पण धनाजी आपला शेलार मामा त्यांनी काय वाक्य उच्चारलं ते सूर्याजी मालुसरे यांनी जे वाक्य उच्चारलं ते तुम्हाला सांगतो की मावळ्याने काय केलं. रणभूमीची स्थिती पाहुनी सूर्याजी चौतरला. रणभूमीची स्थिती पाहुनी सूर्याजी चौतरला. मन पळता कोणत्याही दऱ्यानो बाप तुमचा रणामध्ये पडला. अहो पळता कोणत्याही दऱ्यानो बाप तुमचा रणामध्ये पडला.
पळता कुठेही दऱ्यानो बाप तुमचा रणामध्ये पडला. हे पळता कुठेही दऱ्यानो बाप तुमचा रणामध्ये पडला.
रणभूमीची स्थिती पाहून सूर्याजी चौतरला. रणभूमीची स्थिती पाहून सूर्याजी चौतरला. मन पळता कोणत्याही दऱ्यानो बाप तुमचा रणामध्ये
पडला. अरे पळता कुठेही दऱ्यानो बाप तुमचा रणामध्ये पडला.
हॅलो, ठीक आहे, आता आपण बारीला सुरुवात करूया. हा.
निसर्गरम्य आहे डोंगर झाडीत, सखी तुऱ्याचा नाच देवलाय अंधेरी किंदळकर वाडीत. तुऱ्याचा नाच देवलाय अंधेरी किंदळकर वाडीत.
तोऱ्याचा नाच देवलाय अंधेरी किंदळकर वाडीत. सखी तोऱ्याचा नाच देवलाय अंधेरी किंदळकर वाडीत.
शाबास. शाबास. शाबास.